ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडची जनता स्वाभिमानी, सत्यजित पाटील यांना उच्चांकी मतदान देणार: बाबासो सावगावे. कुरुंदवाडची जनता स्वाभिमानी आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार येथील नागरिकांच्या मध्ये रुजले असून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना शहरामधून उच्चांकी मतदान करतील, असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष बाबासो सावगावे यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विचार येथील मतदारांपर्यंत पोहोचवत निष्कलंक असलेले उमेदवार सत्यजित पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. विद्यमान खासदारांनी ज्या पद्धतीनं शहराचा विकास करायला पाहिजे होता त्या पद्धतीनं केला नाही. त्यांनी शहराकडे पाठ फिरवली आहे. त्यांच्या विरोधात कुरुंदवाडमध्ये नाराजी आहे. शहरासाठी मोठा विकास निधी मिळावा यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनाच निवडून देणं गरजेचं बनलं आहे, असंही ते म्हणाले. शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे घरोघरी जाऊन सत्यजित पाटील यांना निवडून द्यावे असं आवाहन करत आहेत. एकंदरीत सध्या असलेल्या राजकीय वातावरणामध्ये शहरात सत्यजित पाटील यांना उच्चांकी मताधिक्याने निवडून देणार असल्याचे शहर प्रमुख सावगावे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.